सांगली–मिरज–कुपवाड महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक सहामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट पॅनलचे भव्य शक्ती प्रदर्शन. सांगली–मिरज–कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सहामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट पॅनलच्या वतीने भव्य शक्ती प्रदर्शन व प्रचार फेरी काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी, घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. या प्रचार फेरीत अ गटातून शिवसेना पुरस्कृत उमेदवार फिरदौस जहीर अहमद मुजावर लिफाफा चिन्ह, ब गटातून अधिकृत उमेदवार सौ झीनत मीरासाहेब काजी धनुष्यबाण चिन्ह, क गटातून उमेदवार सोमनाथ लक्ष्मण हुलवान शिट्टी चिन्ह आणि ड गटातून अधिकृत उमेदवार इस्माईल उर्फ मौला फरदीन कुरणे धनुष्यबाण चिन्ह सहभागी झाले होते. या प्रचार फेरीत शिवसेनेचे नेते व डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी विशेष उपस्थिती लावून उमेदवारांना पाठबळ दिले. यावेळी ते म्हणाले, प्रचार फेरीदरम्यान नागरिकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि विश्वास पाहता शिवसेना पॅनलचा विजय निश्चित आहे. शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांच्या सहभागाने ही रॅली संपूर्ण प्रभागात काढण्यात आली. ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत शुभेच्छा दिल्या. प्रचार फेरीदरम्यान शिवसेना पॅनलच्या बाजूने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग क्रमांक सहामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट पॅनलची ताकद ठळकपणे दिसून आली असून येथील निवडणूक चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
हो हो ओके. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निमित्तानं आज प्रभाग क्रमांक सहामधील मिरज शहरामध्ये शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार झीनत मीरासाहेब काजी, त्याच पद्धतीनं इस्माईल कुरणे, त्याच पद्धतीनं शिवसेना पुरस्कृत जे लिफाफा चिन्हावर जे आमच्या भगिनी उभा आहेत त्या आदरणीय फिरदौस मुजावर, त्याच पद्धतीने दुसरे आमचे पुरस्कृत उमेदवार शिट्टी या चिन्हावर उभा आहेत ते सोमनाथ हुलवान. खरं तर ह्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आज मिरज शहरामध्ये प्रभाग क्रमांक सहामध्ये आम्ही पदयात्रा काढली, भव्य अशी रॅली काढली. खरं तर आजचा प्रतिसाद जर बघितला आपण तर खरं तर आम्ही विजयापर्यंत पोहोचलेलो आहोत. शिवसेना पक्ष आज प्रथम सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पासष्ट जागांवरती म्हणजे बासष्ट अधिकृत उमेदवार आणि तीन आमचे पुरस्कृत उमेदवार असे पासष्ट जागांवरती शिवसेना पक्ष लढतोय. खरं तर एकनाथ शिंदे साहेबांचे विचार आम्ही घरोघरी पोहोचवतोय, धनुष्यबाण चिन्ह घरोघरी पोहोचवतोय. आज दोन हजार चौदापासून जर विचार केला आपण तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडं नगरविकास मंत्रालयाची ज जबाबदारी ज्या वेळेपासून आली तर सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये जवळ चारशे ते साडेचारशे कोटी रुपयाचा निधी आज शिंदे साहेबांनी या शहरासाठी खर्च केलेला आहे. परवाच निवडणूक लागण्यापूर्वी तीन ते पाच कोटीचा निधी शिंदे साहेबांनी आज नग महापालिका क्षेत्रासाठी विकास निधी दिलेला आहे. खरं तर ह्याच्यापूर्वी एकही नगरसेवक नसताना शिंदेसाहेबांनी जे सांगली शहरासाठी किंवा सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रासाठी जो निधी दि दिलेला आहे आत्तापर्यंत, हे खरोखर आम्ही विकासाचं विजन समोर घेऊन आज जनतेसमोर जातो आहोत. आणि आज पदयात्रा जर बघितली आपण तर आम्ही नक्की विजयी झालेलो आहोत हा विश्वास आज आपण ही जनता बघितल्यानंतर येतोय. आणि सर्वच्या सर्व उमेदवार, आमचे पासष्ट उमेदवार शिवसेना पक्षाचे अतिशय भरघोस मतांनी जास्तीत जास्त सीटा निवडून येतील हा आत्म आत्मविश्वास आज ही रॅली बघितल्यानंतर माझ्यामध्ये येतो आहे.